गुरुवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम सालोरा बुद्रुक येथे मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध भारत अभियान अंतर्गत गावामध्ये लोकसहभागातून विविध उपक्रम राबविण्यात आले आहेत. यावेळी ग्रामस्थ महिला पुरुष मंडळी यांनी संपूर्ण गावामधील नाल्या साफसफाई करून स्वच्छ करून लोकसहभागाने सुंदर व शांततापणे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. गल्ल्यातील मुख्य रस्त्याच्या तसेच अनेक ठिकाणी झाडूने ग्रामस्वच्छता झाडून गावातील केरकचरा जमा करून कचऱ्याची होळी करण्यात आली आहे. तसेच गावामध्ये बंधारा, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय येथे रंगरंगोटी करण्यात आली आहे. तसेच परसबाग झाडे लावून स्वच्छ सुंदर तयार करण्यात आली आहे. ग्रामपंचायतचे सरपंच सौ ममताताई लक्ष्मण जाधव, उपसरपंच नीताताई राजेश ढाकणे व समस्त ग्रामपंचायत सदस्य तसेच तंटामुक्त अध्यक्ष दिनकर चव्हाण, शिक्षण समिती अध्यक्ष गणेश दयाराम राठोड, भक्त गणेश मंडळ व दुर्गा मंडळ, पंचशील भीम मंडळ, श्री संत बालयोगी गजानन महाराज मंडळ, मोतीरामजी राठोड, प्रकाशभाऊ चव्हाण, मदन महाराज अंबादास राठोड, गोवर्धन राठोड, गणेश जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी वासुदेव चव्हाण, रोजगार सेवक बळीराम राठोड, सामाजिक कार्यकर्ते गिरीधर राठोड, गजानन मोहोळ, मालथा कांबळे, कविता राठोड, रेखा जाधव, सुनीता राठोड, सुषमा चव्हाण, अंजली पवार, गावकरी महिला पुरुष यांनी गावामध्ये गावातील अनेक ठिकाणी झाडू घेऊन संपूर्ण गावात झाडूने केरकचरा स्वच्छ करून स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी उपस्थित समस्त गावकरी मंडळी, वरिष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.
आज आपण तिवसा तालुका येथील सालोरा बुद्रुक या गावामध्ये आले असून या गावामधील नागरिक यांची माहिती घेऊया. तुमचं नाव?
गिरीधर राठोड.
आज अ, मुख्यमंत्री समृद्ध भारत अ, अंतर्गत योजनेअंतर्गत आपल्या गावामध्ये कोणकोणते कार्यक्रम राबवण्यात आले याच्याविषयी माहिती द्यावं.
साफसफाई, रंगरांगोळी,
रंग
आणखी?
आणखी वान वनराई बंधारे आहे, झाड आहे, वृक्ष लागवण आहे, ते बैठक बेंच आहे.
हं, हं. हं, हं. हं.
हे सगळं आम्ही वैयक्तिक खर्चानी
हं.
लोकसभा
आणि लोक लोकसहभागातून हे सगळं केलेलं आहे. जवळपास अडीच ते तीन लाख रुपये जवळचे लोकसहभागातून आम्ही खर्च केलेले आहे.
संपूर्ण गावातील अ, गल्ल्या वगैरे स्वच्छ केल्या.
संपूर्ण गावातली स्वच्छ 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 एकदम स्वच्छ आहे.
ना नालेसफाई.
हं, हं.
नाले सफाई झालं, हे झालं, ते झालं, सगळंच.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी एक व्यक्तिगत सगळं गाव मिळून हे योजना राबवत आहे.
हं.